जगात जर्मनी आणि देशात parbhani अशी वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या परभणीचा राजकीय पॅटर्नही वेगळाच. 1989 पासूनचा parbhani loksabha मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर परभणीत एक वेळेसचा अपवाद वगळता सलग 6 वेळा शिवसेनेचा खासदार निवडून आला. विशेष म्हणजे या ठिकाणी शिवसेनेशी गद्दारी करणारा आमदार खासदार हा पुन्हा निवडून येत नाही, असाही परभणीचा इतिहास आहे. या पॅटर्नच्या धास्तीनंच येथे शिवसेनेतली बंडखोरी टाळली असल्याची चर्चा जोरात आहे. काय व कसा आहे हा आगळावेगळा पॅटर्न? परभणीतला खासदार पक्ष सोडताना का घाबरतो? काय आहे त्याचा रंजक इतिहास? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन यूट्यूब चॅनल bol re bhava. Parbhani Loksabha मतदारसंघाचा गेल्या 35 वर्षातील इतिहास पाहिला तर शिवसेनेसोबत बंड करणाऱ्या खासदारांची मोठी परंपरा लाभली. परभणीत जर शिवसेनेसोबत कोणी बंडखोरी केली तर त्याला शिवसैनिक कायमचे घरी वसवण्यासाठी सज्ज असतात, असा हा गेल्या 35 वर्षातला परभणीचा इतिहास सांगतो. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेतले 40 आमदार 13 खासदार जरी बाहेर पडले, अशा घडामोडी घडल्यानंतरही परभणीचे शिवसेनेचे खासदार sanjay jadhav, आमदार dr rahul patil मात्र उद्धव ठाकरे यांना सोडण्याचं धाडस करू शकलेले नाहीत. ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले. 90च्या दशकात प्रत्येक मराठी मनावर हिंदुत्वाचं मोठं गारूड होतं. प्रत्येक जण shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित झालेला. मराठी माणसाला त्याच्या हक्कांची जाणीव करून देऊन त्यांच्या भल्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणजे अनेकांसाठी दैवत आणि जीव की प्राण होते. त्या काळात आलेल्या बाळासाहेब ठाकरे नावाच्या वादळानं काँग्रेसची नौका किनाऱ्यावर लावताना अनेक वर्षांपासून असलेले काँग्रेसचे बालेकिल्ले मात्र बाळासाहेबांच्या झंझावातामुळे सुपडा साफ झाले. एकेकाळी मराठवाड्यातील 8ही लोकसभा मतदारसंघावर भाजप शिवसेनेचं प्रभुत्व होतं. विशेषतः परभणीत shivsena गेल्या 35 वर्षापासून फक्त आणि फक्त शिवसेनेचाच खासदार निवडून येत होता. फक्त 1998चा अपवाद वगळता एका वर्षातच पुन्हा शिवसेनेचाच खासदार निवडून आला. बाळासाहेब ठाकरे आपल्या जाहीर सभांमधून नेहमी गद्दारांना लाथाबुक्क्यांनी तुडवा असा आदेश आपल्या शिवसैनिकांना द्यायचे. त्याचमुळे परभणीत प्रत्येक वेळी पक्षाशी गद्दारी झाली आणि लोकांनी त्यांना घरी बसवलं. परभणीतल्या शिवसैनिकांनी गेल्या 35 वर्षात पक्ष सोडणाऱ्या प्रत्येक खासदाराला असा धडा शिकवलाय की पक्ष सोडताना प्रत्येक जण 10 वेळा विचार करत असतो की पक्ष सोडायचा की नाही. parbhani loksabha मतदारसंघात parbhani जिल्ह्यातल्या 4 व जालना जिल्ह्यातले 2 अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला. parbhani जिल्ह्यातील जिंतूर, parbhani, गंगाखेड, पाथरी या विधानसभा मतदारसंघांचा तर जालना जिल्ह्यातील परतूर, घनसावंगी विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. parbhani loksabha मतदारसंघात मूळ शिवसेनेच्या आणि बाहेरच्या पक्षातून आलेल्यांनी उमेदवाऱ्या मिळवल्या, जिंकल्या, 5-10 वर्ष खासदारकी भोगली आणि एवढं होऊन पुन्हा पक्षावर नाराजी व्यक्त करत निघून गेली. 1990च्या दशकात मराठवाड्यात शिवसेनेची मोठी क्रेज होती. parbhani loksabha मतदारसंघातून पहिल्यांदा 1989-90 साली शिवसेनेचे अशोक देशमुख, 1991-96 मध्ये शिवसेनेचे अशोक देशमुख यांना पुन्हा निवडून दिलं. मात्र त्यांनी या निवडणुकीनंतर पक्ष सोडला. पुढे केंद्रातलं नरसिंहराव सरकार वाचवण्यासाठी त्यांनी पक्षासोबत बंड केलं. त्यामुळे देशमुखांना 1996च्या निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारी मिळाली. पण परभणीतलं हे बंड बाळासाहेब ठाकरे यांना चांगलंच जिवारी लागलं. त्यांनी फारशी राजकीय ओळख नसणाऱ्या suresh jadhav यांना निवडणुकीत देशमुखांविरुद्ध मैदानात उतरवलं. नौक्या असलेल्या suresh jadhaवांनी अशोक देशमुख यांना आसमान दाखवलं होतं. त्यानंतर 1998च्या मध्यवर्ती लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सुरेश वडपूरकर यांनी शिवसेनेच्या suresh jadhav यांचा पराभव केला. हा एकमेव अपवाद वगळता या मतदारसंघात शिवसेनेच्या वाट्याला पराभव आला नाही. 1999 मध्ये शिवसेनेनं मतदारसंघ पुन्हा जिंकला आणि suresh jadhav खासदार झाले. पण suresh jadhaवांनी 2004च्या निवडणुकीत शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. मग शिवसैनिकांनी त्यांचाही पराभव केला. 2004 मध्ये शिवसेनेचे तुकाराम रेंगे पाटील हे शिवसेनेचे परभणीचे खासदार झाले. पण अणुकरारावरून झालेल्या मतदानाच्या वेळी पक्षादेश झुकारून केंद्र सरकारवरील विश्वासदर्शक ठरावाच्या मतदानाला अनुपस्थित राहून रेंगे यांनी शिवसेनेसोबत गद्दारी केली. त्यांनी काँग्रेसची सलगी वाढवली. 2009 मध्ये त्यांनी शिवसेनेविरोधात parbhani विधानसभा लढवली. मात्र या निवडणुकीत शिवसेनेच्या sanjay jadhavaंनी तुकाराम रेंगे पाटलांना चारी मुंड्या चीत केलं. या माध्यमातून पक्ष सोडणाऱ्या मंडळींना शिवसैनिक धडा शिकवतात हे दाखवून दिलं. शिवसेनेनं 2009 मध्ये मात्र एक नवा प्रयोग केला. निवडून आलेला खासदार पक्षाबाहेर पडतो असा इतिहास असलेल्या शिवसेनेनं पक्षाबाहेरून आलेल्या माजी मंत्री गणेश दुधगावकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. दुधगावकरांना मात्र shivsena मानवली नाही. खासदारकीचा कालावधी संपत असतानाच दुधगावकर यांनी शिवसेनेशी अंतर ठेवत सक्रिय राजकारणातून बाहेर जाणं पसंत केलं. त्यानंतर 2014 मध्ये 2019 मध्ये sanjay jadhav हे शिवसेनेचे parbhani loksabha मतदारसंघाचे खासदार झाले आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा sanjay jadhav यांना शिवसेनेनं लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी पसंती दिलेली आहे. sanjay jadhav आणि महायुतीचे mahadev jankar यांची लढत parbhani loksabha मतदारसंघामध्ये होणार आहे. राजकारणातल्या अशाच वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.